वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवे सर्व कार्येषु सर्वदा. रंगकोड मंडळी, कशा आहात? मजेत ना? अशाच मजेत, आनंदी आणि उत्साहित राहा. गणपती बाप्पाचे आगमन सर्वांच्या घरी झालेलेच असेल. माझ्या घरीसुद्धा गणपती बाप्पाचे आगमन झालेले आहे. अशी मी पूर्वतयारी करून घेतलेली आहे. गणपती बाप्पा येण्याच्या अगोदर एक चौरंग घेतला आणि चौरंगावर लाल कपड्याचं आसन ठेवून त्यावर तांदूळाची रास आणि गणपती ठेवली, गणपतीच्या रूपात सुपारी ठेवलेली आहे. कोणतेही कार्य करायच्या अगोदर आपल्याला आचमन करायचे असते आणि संकल्प घ्यावा लागतो. डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी टाकायचं आहे. फूल, अक्षदा हातावर ठेवायचं आहे आणि संकल्प करायचा आहे. आपलं नाव, गोत्र सांगायचं आहे. कश्यप गोत्र, ज्यांना गोत्र माहीत नसेल त्यांनी कश्यप गोत्र म्हणायचं आहे. आणि संकल्प, हे गणपती बाप्पा, दहा दिवस तू माझ्याकडून निर्विघ्नपणे सेवा करून घे आणि ती सेवा तू गोड मानून घे, असं म्हणून तो संकल्प घ्यायचा आहे. आमच्या घरातील सर्वांना सुख, समाधान, शांतता लाभू दे. आणि फळीमध्ये पाणी सोडून द्यायचं आहे. पुन्हा तीन वेळा पाणी घेऊन आचमन करायचे आहे. ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम नारायण नमः असं म्हणून फळीत पाणी सोडून घ्यायचे आहे. आणि शेवटी एक वेळ गोविंदाय नमः म्हणून पाणी प्राशन करायचं आहे. हात पुसून घ्यायचे आहे आणि सुपारीचा अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पाला आपण अभिषेक करू शकत नाही, त्यामुळे गणपती बाप्पा म्हणून सुपारीच्या रूपात जो आपण त्याचे अभिषेक करत आहे. सुरुवातीला पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर जलाने अभिषेक करून घ्यायचा आहे. पुन्हा पंचामृताने आणि पुन्हा जलाने अभिषेक करून अभिषेक चालू असताना ओम गण गणपती नमः, ओम गण गणपती नमः असा मंत्र चालू ठेवायचा आहे. गणपती बाप्पांना फूल, नैवेद्य, अक्षदा आणि लाल फूल, दुर्वा, शमीचे पान अर्पण करायचे आहे. चौरंगावर तांदूळ ठेवलेले होते, त्यावर गणपती बाप्पाचे आगमन झालेले आहे. एक फूल घ्यायचं आणि फूल गणपती बाप्पाच्या अवयवांना स्पर्श करायचा आणि गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा आणायची. आपण जे बाजारातून मूर्त आणतो ते मूर्त असते, त्यामध्ये प्राण आणायचा आहे. पाण्यात फूल बुडवून गणपती बाप्पांच्या हृदयाला, हाताला, पायाला, डोक्याला स्पर्श करायचा. हे गणपती बाप्पा, तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या असं म्हणून म्हणायचं आहे. गणपती बाप्पासोबतच आपल्याला रिद्धी सिद्धीचे सुद्धा पूजन करायचं आहे. आपण जिथे गणपती बसवतो त्याच्या दोन साईडला एक कुंकवाचं बोट आणि एक हळदीचं बोट लावायचं आहे. रिद्धी सिद्धीचं सुद्धा आपल्या घरात आगमन व्हावं म्हणून.
किंवा दोन पाण्याचे विडे ठेवून त्यावर तांदूळ ठेवून हळदीचं आणि कुंकू वाहन क अर्पण करायचं आहे. तसेच कलश देवता कलश देवता भ्यो नमः म्हणून कलश देवताचं पूजन करायचं आहे. अक्षता फूल नैवेद्य समर्पयामी असं म्हणून साधे सोपे आणि स साध्या ह्याच्यात गणपती बाप्पाचे पूजन करायचे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्या.